नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भरलेली vangyachi bhaji recipe बघणार आहोत. त्याच्या अगोदर आपण गॅसचे पूजन करून घेऊया. गॅसची पूजा केल्यामुळं घरामध्ये प्रसन्न वातावरण पण राहतं आणि आपण जेवण बनवतो ते पण चविष्ट लागतं. चला तर मग साहित्य बघून घेऊया. एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे, थोडा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, घरचा काळा मसाला, धना पावडर, लसणाच्या 4-5 पाकळ्या, कोथिंबीर. चला तर वांगे कट करून घेऊया. हे सगळी सामग्री मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. बारीक झाल्यानंतर जे चिरून ठेवलेले आहेत वांगे आपण त्याच्यामध्ये हे सारण भरायचं. सारण भरल्यानंतर मग तो गरम करायला कढई ठेवून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर 4 चमचे किंवा 4 पळ्या तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी, थोडे जिरे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जे वांगे भरून घेतलेले आहे ते तेलात सोडायचे. वरतून थोडा धना पावडर, चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर वांगे हलवून घेऊया. एक वाफ काढायची, त्यासाठी आपण थोडंसं झाकण ठेवूया. एक वाफ आलेली आहे या वांग्याला, तर वरतून थोडी कच्ची कोथिंबीर घालायची गार्निशसाठी. हे वांग तयार झालेलं आहे. तर तुम्ही घरी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि नक्की कमेंटमध्ये मला कळवा कसं झालं आहे.